हाय मित्रांनो, कशा सर्व तुम्ही? आज नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळे आम्ही धाबा साफ केले. गुरुवारी नवरात्र आहे, 3 तारखेला नवरात्र आहे, म्हणून तर आम्ही धाबा साफ केलेला आहे. अशा अजून तुम्हाला नवरात्रीचे पण व्हिडिओ पाहावयास मिळतील. आता मम्मी धाबा साफ करत आहे.
सर्व मिळून आज बिल्डिंगच्या लोकांनी धाबा धुतलेला आहे मित्रांनो. आता 3 तारखेपासून गुरुवारपासून नवरात्र चालू होत आहे. नवरात्रीचे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील सर्वांना. आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा. नवरात्रीचे आम्ही सुरतला राहतो, तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील नवरात्रीचे 9 दिवस. आम्ही सुरतमध्ये दांडिया रास कसा खेळतो ते पण. हा आमचा धाबा आहे पूर्ण. या धाब्यावरती आम्ही नवरात्र खेळतो.
हा आमचा संपूर्ण धाबा आहे. ह्या धाब्यावरती आम्ही दरवर्षी नवरात्र बनवतो. मम्मी पाणी काढते.
हाय मित्रांनो, कसे आहात सर्व? आता आमच्या इथे नवरात्र होणार आहे, त्यामुळे आम्ही धाबा साफ करत आहोत. तुम्हाला नवरात्रीचे पण 9 दिवसाचे व्हिडिओ आम्ही पाठवणार. ते तुम्ही नवीन नवीन असणार आमच्या यूट्यूबला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमची व्हिडिओ बघत जा.
हा आमचा धाबा.
तुमच्या पण नवरात्रीचे व्हिडिओ पाठवा. ही बघा आमची अशी.
दाखव ना, हा माझा समोर सुरत मधला फ्लॅट आहे. बोलता येत नाही का माझा?
ही आमची रूम. आम्ही या रूम सुरतमध्ये राहतो. ही बघा आमची रूम. बाहेर गॅलरी आहे.
हाय मित्रांनो, हे आमचे शेजारी आहेत, सुरतला राहतात. आम्ही सुरतला राहतो. नाश्ता चालू आहे आता संध्याकाळचा. हा.
नमस्ते भाऊ.
नमस्ते भाऊ.
मज्जात ना? आम्ही पण साफ केला हा.
ओके.